प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे अर्जुनला झोपच येत नसते, कारण सायली त्याच्या शेजारी नसते म्हणून तो सारखं कूच बदलत असतो आणि सायली जिथे शेजारी झोपते ना तेथे पाहतच राहतो. त्यावेळी आता अर्जुन स्वतःशीच बोलत राहतो की हे काय मिसेस सायली, तुम्ही मला एकट्याला सोडून त्या रूममध्ये झोपायला गेलात. अहो तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही बाजूला असण्याची आता मला सवय झाली आहे. त्यानंतर सायलीच्या आठवणीतच तो म्हणतो, तुमचं हे बरोबर आहे, तुम्ही प्रतिमा आत्याच्या रूममध्ये झोपायला जाणं महत्त्वाचं आहे, पण तुम्हाला एक सांगू का मिसेस सायली, मी तुमच्याशिवाय माझ्या आयुष्यात का ह्या रूमचासुद्धा विचार करू शकत नाही, कारण मला तुमची एवढी सवय झाली आहे. I love you Mrs Sayali असं म्हणून तो पुन्हा पुन्हा स्वतःचं प्रेम सायलीवर व्यक्त करतो आणि मनातल्या मनात विचार करतो की खरंच मिसेस सायली आता इथे हव्या होत्या असं म्हणून तो आता ते झोपते त्या जागेकडे पाहत I love you असं म्हणतो. त्यानंतर तो म्हणतो, खरंच आज मला लाईफमध्ये पहिल्यांदा समजलं पार्टनरची किती गरज असते, पण सिनियरची बिचाऱ्याच्या बाबतीत तसं झालं नाही. बिचाऱ्याने एवढी 20-21 वर्षे कशी काढली असतील प्रतिमा आत्याशिवाय, कारण त्याच्या चेहऱ्यावर पाहून मला आज जाणवते पार्टनर किती महत्त्वाचं असतं. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळंच काहीतरी सांगून जातोय. तेव्हा त्याला आणि त्यानंतरचे प्रसंग आठवू लागतात की आता मागेच मी प्रतिमा आत्याचा अंत्यसंस्कार केले, तेव्हा सायली अगदी खात्रीने मला सांगत होती की मला असं वाटतंय की ती प्रतिमा आत्या नाहीच आहेत आणि त्या इथे आहेत, आपल्यामध्येच कुठेतरी आहेत, त्या इथेच आसपास कुठेतरी राहतात त्या, असं ते त्याला आठवत असतं. त्यानंतर तो ताडकन उठून म्हणतो, मला आता सिनियरला जाऊन विचारायला हवं की जी डेड बॉडी मागे सापडली होती ती खरंच प्रतिमा आत्याची होती का, असं कसं होऊ शकतं, आणि तन्वीचा व प्रतिमाचा DNA त्या बॉडीचा DNA कसा मॅच झाला, मला हे कळतच नाही आहे. मला या विषयावर आता सिनियरबरोबर बोलायलाच हवं असं म्हणून आता अर्जुन त्या गोष्टीचा विचार करू लागतो. त्यानंतर आता कोणीतरी दार ठोकावत असतं. त्याला वाटतं की सायलीच आली आहे, त्यावेळा तिला देखील माझ्याशिवाय झोप येत नसणार असं तो मनातल्या मनात म्हणतो आणि डायरेक्ट बेडवरून खाली उडी मारत दरवाजाजवळ जातो आणि अगदी आनंदानं दार उघडून समोर पाहतो तर तिथे आता सायली नसून प्रिया असते. आता प्रियाला समोर पाहून क्षणातच त्याचा चेहरा पडतो. तेव्हा तो विचारतो, तू इथे कशी? तेव्हा ती म्हणते, काही नाही, मला माहिती होतं अर्जुन, अरे तू झोपला नसशील कारण तुलाही माझी आठवण येत असेल ना. तेव्हा अर्जुन आता नाईलाजाने हो असं म्हणतो. मग आता प्रिया सारखीच त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, अर्जुनला मात्र मागे मागे होत असतो. आता अर्जुन म्हणतो, तू इथे कशी आली? मग आता ती म्हणते, अरे मी तुला सांगितलं ना की मलाही तुझ्याशिवाय झोप येत नव्हती आणि तूही जागा असणार. आता अर्जुनचा पूर्णपणे मूड ऑफ झालेला असतो, कारण त्याला असं वाटत असतं की तिथे सायली आलेली असेल किंवा सायलीला माझ्याशिवाय झोप येत नसेल, परंतु सायलीऐवजी प्रिया आल्यामुळे त्याचाही मूड ऑफ झालेलाच असतो. ती आता सारखी त्याच्या अंगावरून हात फिरवत असते आणि म्हणत असते की अर्जुन, त्या दिवशी आपलं बोलणं अर्धवटच राहिलं ना? मग आता तो म्हणतो हो अर्धवटच राहिलं असं म्हणून तो बाजूला होण्याचा सतत प्रयत्न करत असतो. परंतु प्रिया ही सारखीच त्याला अशी जवळ ओढत असते. तेव्हा तिचे त्याच्या गळ्यात हात टाकते आणि म्हणते, अर्जुन खरंच अरे आपण दोघेही एकत्र असलो ना खूप छान वाटतो ना. मग आता अर्जुन ना इलाजाने होच असं म्हणतो. त्यावेळी आता त्याच्या तावडीने कसं सुटायचा हा प्रश्न त्याला पडतो, म्हणून तो आता पटकन तिचा हात सोडवतो आणि बेडवर उडी मारतो. एसीचा रिमोट घेतो. तो म्हणतो हा रिमोट घेत होतं काय झालं ना, टेम्परेचर खूप वाढले ना म्हणून जरा हाय करतो एसी. लगेच तो एसी हाय करतो. मग आता ती लगेच त्याच्या बेडवर बसते, पायावर पाय टाकते आणि ती म्हणते की अर्जुन आपण गप्पा मारूयात ना. त्यावेळी अर्जुन आता न इलाजाने हो असं म्हणतो. तेव्हा त्याला अजिबात तिच्याबरोबर बोलण्याचा काहीही मूड नसतो, पण आता प्रिया ही सारखीच आता त्याच्याबरोबर बोलत असते. त्यावेळी अर्जुन आपला हा दुसरीकडे चेहरा करतो आणि तिला म्हणतो की बोल. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन हा खुर्चीवर बसलेला असतो. प्रिया ही त्याच्या मांडीवर डोके ठेवते आणि म्हणते की अर्जुन अरे मला माझ्या आईची खूप सेवा करायची आहे. अरे मी आज ना खूप इमोशनल झाली आहे, कारण एवढ्या वर्षानंतर माझी आई मला भेटली. थांबा जरा असं म्हणून तो आता लगेच उठतो आणि इकडे सायली ही पाणी घेण्यासाठी किचनमध्ये आलेली असते. ती रूमकडे पाहते तर आता रूमची लाईट्स ऑन असल्यामुळे ती म्हणते बापरे यांना झोप येत नाही की काय, म्हणून ती आता रूमकडे येत असते. त्याचवेळी आता अर्जुन दार उघडून समोर पाहतो तर तो आता खूप घाबरतो आता, कारण आतमध्ये प्रिया असते आणि इकडून सायली रूमकडे येत असते. आता त्याची पूर्णपणे कोंडी झालेली असते. तेव्हा तो आता सायलीकडे पाहतच राहतो. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन भागात.